नमस्कार लाडक्या बहिणींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. आणि आता जो काही सातवा हप्ता आहे तर तो सव्वीस जानेवारी पर्यंत आपल्या खात्यावर जमा होणार आहे, परंतु उर्वरित पैसे नेमके कधी जमा होणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमकं उर्वरित पैसे आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्र राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी कालच स्पष्ट केलेलं आहे की लाडक्या बहिणींना जो काही सातवा हप्ता आहे तर तो सव्वीस जानेवारी पर्यंत दिला जाणार आहे. अर्थात सव्वीस जानेवारी पर्यंत आपल्या खात्यावर सातवा हप्ता जमा होणार आहे. परंतु अशाही लाडक्या बहिणी आहे की ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत हा सहावा हप्ता जमा झालेला नाही. तर यापैकी जर आपल्या खात्यावर अजूनपर्यंत हा सहावा हप्ता जमा झालेला नसेल, म्हणजे जो डिसेंबरचा हप्ता आहे तो जर जमा झालेला नसेल तर कृपया या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा आणि नेमकं सांगा की आपल्याला सहावा हप्ता मिळालेला आहे का. त्याचबरोबर अशाही लाडक्या बहिणी आहे की त्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत एक रुपया पण जमा झालेला नाही. जर अशा कोणी लाडक्या बहिणी असेल तर त्यांनीही कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा आणि सांगा की आपल्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. तर लाडक्या बहिणींनो, याचं सोल्युशन आपण पुढे बघणार आहोत की नेमके हे जे काही उर्वरित पैसे आहेत तर ते आपल्याला या सातव्या हप्त्यासोबत मिळणार आहे का नंतर मिळणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, जर आता आपण प्रतीक्षेमध्ये असाल, चिंता करत असाल किंवा काळजी करत असाल तर काळजी करणे सोडून द्या, कारण आता सव्वीस जानेवारीच्या आत आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. परंतु लाडक्या बहिणींनो, हा सातवा हप्ता आता नेमका किती मिळणार आहे? तर बऱ्याच ठिकाणी अशी चर्चा सुरू आहे की हा सातवा हप्ता रुपये एकवीसशे मिळणार आहे, काही म्हणत आहे रुपये पंधराशे मिळणार आहे. तर या ठिकाणी एकदम ऑथेंटिक आणि खरी माहिती आपल्याला सांगतो की हा जो काही सातवा हप्ता आहे तर तो आपल्याला पंधराशे रुपयाप्रमाणेच मिळणार आहे, एकवीसशे रुपयाप्रमाणे मिळणार नाही. कारण एकवीसशे रुपयाप्रमाणे हप्ता जर आपल्याला पाहिजे असेल तर तशा प्रकारची तरतूद गव्हर्नमेंटला बजेटमध्ये करावी लागेल आणि बजेटमध्ये तरतूद केल्यानंतरच आपल्या खात्यावर हे दरमहा एकवीसशे रुपये जमा होऊ शकतात. तर लाडक्या बहिणींनो, तर महाराष्ट्र राज्याचं बजेट नेमकं कधी असणार आहे? तर हे बजेट आता फेब्रुवारीमध्ये असणार आहे, म्हणजे पुढच्याच महिन्यामध्ये बजेट पब्लिश होणार आहे. आणि या बजेटच्या जे काही अधिवेशन आहे तर त्या अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये दरमहा करण्याचे जे काही संकेत आहे ते संकेत सुद्धा आदितीताई तटकरे यांनी दिलेले आहे. त्यामुळे होऊ शकते की बजेटमध्ये तरतूद केल्यानंतर मार्च पासून आपल्या खात्यावर या योजनेचे दरमहा एकवीसशे रुपये जमा होतील. त्यामुळे ही सुद्धा एक आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता बघूया आपण की उर्वरित पैसे आपल्या खात्यावर कधी जमा होणार. बऱ्याच लाडक्या बहिणींचं काय झालेलं आहे की त्यांना सहावा हप्ता त्यांच्या खात्यावर जमा झालेला नाही, म्हणजे पंधराशे रुपये. त्याचबरोबर मागील जे काही पाच हप्ते आहे तर पाच हप्त्याचे काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर साडेसात हजार रुपये जमा झालेले आहे, परंतु काही लाडक्या बहिणींना हे पैसे मिळालेले नाही. म्हणून लाडक्या बहिणींनो, आता बघा की सहाव्या हप्त्यापर्यंत आपल्याला हे नऊ हजार रुपये मिळणे अपेक्षित आहे आणि जो काही सातवा हप्ता आहे तर तो सातवा हप्ता मिळून आपल्या खात्यावर साधारणतः साडे दहा हजार म्हणजे दहा हजार पाचशे रुपये जमा होणे अपेक्षित आहे. परंतु बऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यावर अजूनपर्यंत मागील कोणतेच पैसे जमा झालेले नाही. काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर फक्त डिसेंबरचा पंधराशे रुपयाचा हप्ता जमा झालेला आहे. मग आता उर्वरित जे काही पैसे आहेत तर ते कधी मिळणार आहे? तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला सांगू इच्छितो की साधारणतः सव्वीस जानेवारीच्या अगोदरच जसा सातवा हप्ता रिलीज होणार आहे त्यासोबत हे जे काही उर्वरित पैसे आहे तर ते उर्वरित पैसे सुद्धा आपल्या खात्यावर जमा होणार आहे. म्हणजे सातवा हप्ता प्लस उर्वरित जे काही पाच हप्ते आहे तर त्याचे पैसे सुद्धा आपल्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे आता चिंता करू नका, कारण सातव्या हप्त्यापर्यंत आपल्याला जवळपास दहा हजार पाचशे म्हणजे साडे दहा हजार रुपये मिळणे अपेक्षित आहे. तर त्यामुळे साडे दहा हजार रुपये आपल्या खात्यावर जमा होतील. त्यामुळे आता चिंता करू नका. ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही तर त्यांच्या खात्यावर साडे दहा हजार रुपये जमा होतील. त्याचबरोबर दुसरी एक महत्त्वाची बातमी आपल्याला सांगू इच्छितो की बऱ्याच लाडक्या बहिणीचे फॉर्म काय करण्यात आलेले आहे, स्क्रुटिनी करण्यात आलेले आहे. तर त्या स्क्रुटिनी करताना जरी अगोदर फॉर्म मंजूर झालेले होते, त्यानंतर मात्र स्क्रुटनीमध्ये अनेक महिला भगिनींचे फॉर्म काय झालेले आहे, रिजेक्ट झालेले आहे. त्यामुळे अशा लाडक्या बहिणींना हे पैसे मिळू शकणार नाही. तर आपला फॉर्म रिजेक्ट झाला की मंजूरच आहे, तर हे नेमकं कसं करणार आपल्याला? तर लाडक्या बहिणींनो, यासाठी आपल्याला काय करायचं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी काही वेबसाईट आहे तर ती वेबसाईट, त्या वेबसाईटवर जायचं आहे, त्या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपला जो काही फॉर्म आहे तर त्या फॉर्मचं जे काही स्टेटस आहे तर ते स्टेटस चेक करायचं आहे. त्या स्टेटसमध्येच आपल्याला माहिती दिलेली आहे की आपला फॉर्म मंजूर मंजूर झालेला आहे की रिजेक्ट झालेला आहे. तर ही सगळी माहिती आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे आता ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत हे पैसे मिळालेले नाही तर त्या लाडक्या बहिणींनी काय करायचंय, वेबसाईटवर जाऊन एकदा फॉर्मचं स्टेटस चेक करा आणि त्या ठिकाणी जर अप्रूव्ह असेल आणि कोणतीही अडचण नसेल किंवा कोणताही प्रॉब्लेम दाखवलेला नसेल तर आपल्या खात्यावर या योजनेचे दहा हजार पाचशे रुपये जमा होणार आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींनो जे काही उर्वरित पैसे होते तर ते उर्वरित पैसे सुद्धा आता आपल्याला सातव्या हप्त्याबरोबरच मिळणार आहे. त्यामुळे आपला जो काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही लाभ आहे तर तो आता टोटल लाभ दहा हजार पाचशे रुपये आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तर अशा अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट या योजनेअंतर्गत आलेली होती. त्यामुळे लाडक्या बहिणींनो अजूनपर्यंत आपण या व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर लाईक करा. त्याचबरोबर ज्यांनी अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.